नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रणिती शिंदे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. पुलवामा हल्ल्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून भाजपकडून गुन्हा दाखल करण्याची मागणी. भाजपची प्रणिती शिंदे विरोधात निवडणूक आयोगात तक्रार. सोलापूरच्या बार्शीमध्ये धाराशिवच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्यासाठी, तेव्हा मोदींच्या गॅरंटीला बघून मतदान करायचं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे सोलापुरातील बार्शीकरांना आवाहन. भाजपला संविधान बदलायचंय म्हणून त्यांना 400 जागा पाहिजेत, शरद पवारांचा भाजपवर निशाणा. गुजरातमध्ये मोदींच्या गावाशेजारच्या दाहोद गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाला म्हणून मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलाय, संजय राऊत यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींवर घणाघाती टीका. रत्नागिरी सिंधुदुर्ग loksabha मतदारसंघात भाजपकडून 6 निरीक्षकांची नेमणूक. नारायण राणेंच्या विजयासाठी भाजपचे प्रयत्न. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून संघात्मक नियुक्ती. इंडिया आघाडीत सगळेच इंजिन, त्यांच्या गाडीला डब्बे नाहीत, म्हाडातून देवेंद्र फडणवीस यांची महाविकास आघाडीवर टीका. रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांची सभा. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यासाठी राजकीय पक्षांची जोरदार तयारी. 100 देश सांगतात मोदींनी दिलेल्या लसीमुळे आमचा देश जिवंत, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.